नमस्कार. आता भूमी ही आकाशला एक एक तिच्या विश सांगत असते आणि आकाश त्या पूर्ण करत असतो आणि अचानक आता शेवटची विश पूर्ण करायची असते आणि भूमीच्या पोटात दुखायला लागतं. भूमीला खूपच त्रास होत असतो. आकाश लगेच भूमीला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. हॉस्पिटलमध्ये भूमीला आता ॲडमिट केली जाते. इकडे सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं. आकाशने भूमीची शेवटची इच्छा काय असते ती चिठ्ठी वाचलेलीच नसते. तर चिठ्ठी ती इकडे मनूला भेटते आणि मनू ती आजीला दाखवते. आजी, ही बघ भूमिताईची शेवटची इच्छा काय होती. आता ते ऐकून आजीला खूपच टेन्शन येतं. आजी रडायलाच लागते. तर आता इकडे रागिणी, निलांबरी आणि पौर्णिमा म्हणत असतात, चला आता आपल्या मनासारखं होणार. आता ही भूमी गेली आहे ना, आता ही भूमी परत कधीच येणार नाही. आता ती कायमची निघून गेली आहे. तिला आता स्वर्गात जागा मिळते की नरकात माहीत नाही, पण आपण तरी आता स्वर्गात आहोत, कारण आता हे सगळं ऐशोआराम आपल्यालाच उपभोगता येणार आहे. आताच आपण इथल्या इथे राण्या बनणार आहोत. तिघी मिळून हसत असतात आणि जोरजोरात बोलत असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये अथर्व आणि आकाश टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. आकाश म्हणतो, डॉक्टर कशी आहे माझी भूमी? तेव्हा डॉक्टर म्हणतात, आता काही सांगू शकत नाही, कारण आधीच सांगितलं होतं भूमीच्या प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, प्रेग्नन्सी ही कॉम्प्लिकेटेड होऊ शकते, पण त्या ऐकल्या नाहीत आणि त्यांनी एवढी मोठी रिस्क घेतली. आता आम्ही बाळाला वाचवू शकतो पण भूमीचं काही सांगू शकत नाही. ते ऐकून आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश लगेच देवाजवळ जातो आणि देवी योगेश्वरीजवळ जाऊन प्रार्थना करत असतो. अथर्वसुद्धा त्याच्यासोबत असतात. दोघेही प्रार्थना करत असतात. आता इकडे भूमीचं ऑपरेशन चालू असतं आणि इकडे आकाशची देवी आईजवळ प्रार्थना. आता आकाशची देवी आईची प्रार्थना ही फळाला येते आणि इकडे भूमी आणि बाळ दोघंही सुखरूप असतात. ऑपरेशन सक्सेसफुल होतं. डॉक्टरांना सुद्धा बरं वाटतं, कारण एवढी कॉम्प्लिकेटेड असणारी केस कशी काय अशी व्यवस्थित झाली, नॉर्मल झाली, हे डॉक्टरांना सुद्धा प्रश्नच पडतो. लगेच डॉक्टर बाहेर येतात आणि आकाशला सांगतात, आकाश महाजन, खरंच तुमचं अभिनंदन, बाळ आणि तुमची वाईफ दोघेही खूप सुखरूप आहेत. ते ऐकून आकाशला खूपच आनंद होतो. आकाशचा तर आनंद गगनात मावेनासा होतो. अथर्व लगेच मानसीला फोन करतो, मानसी अगं बाळ आणि भूमिताई दोघंही सुखरूप आहेत. आता मानसीला सुद्धा खूपच भारी वाटतं. ती आनंदाने उड्या मारायला लागते, कारण ती मावशी आणि काकी झालेली असते. ती लगेच आजीला सांगते. आजी देखील इकडे देवी योगेश्वरी समोरच बसलेली असते. ती लगेच आजीला सांगते, आजी आनंदाची बातमी आहे, भूमिताई आणि बाळ दोघंही सुखरूप आहे. आता आजीला सुद्धा खूपच आनंद होतो. मात्र ही बातमी जेव्हा पौर्णिमा, रागिणा रागिणी आणि निलांबरीला कळते तेव्हा त्यांचे चेहरे हे बघण्यासारखे होतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो.
तर इकडे आता आकाश परत एकदा जाऊन देवी आईचे आभार मानतो आणि म्हणतो, डॉक्टर आम्ही बाळाला आणि भूमीला भेटू शकतो का? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो भेटू शकता, पण जास्त त्यांना बोलायला सांगू नका. आकाश भूमीजवळ येतो आणि भूमीला म्हणतो, मी बोललो होतो ना तुला, मी तुला माझ्यापासून कधीच लांब सोडणार नाही. बघ, देवी आईने माझी प्रार्थना ऐकली, माझ्या बाळाला आणि माझ्या बायकोला दोघांनाही सुखरूप ठेवलं आहे त्यांनी. आता आकाश, भूमी आणि बाळ तिघंही खूप सुखरूप असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.